मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा, नुसत्या मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा. बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना, बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्या ना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्या ना.
नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. लेकरांचा हट्ट कसा असतो, कोणाचं लेकरू कोणता हट्ट करतो तर कुणाचं लेकरू कोणता हट्ट करतो, पण हा सार्थक काय हट्ट करतो हे त्या गाण्यातून त्याला सांगायचं आहे. सर्वांनी एक एक शब्दाकडे लक्ष देऊन ऐकायचं आहे. हॅलो.
नुसत्या मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा, नुसत्या मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा. बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना, बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला द्या ना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला द्या.
नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना.
नुसत्या मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा, नुसत्या मम्मी सोबत गप्पा जरा माझा ऐका पप्पा. बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना, बारक्या लेकराचं ऐकून घ्या ना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना.
नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना.
मी बोलतो खरं खरं, तुमचा जीव आहे मम्मीवर. जायचं येरमाळ्याला तुम्ही नेत का नाही बरं? मी बोलतो खरं खरं, मी बोलतो खरं खरं, तुम्ही नेत का नाही बरं? जायचं येरमाळ्याला तुम्ही नेत का नाही बरं? मला पाहिजे नाही घरी, मला पाहिजे दुसरी, मला राहायचं नाही घरी, मला पाहिजे दुसरी.
बघा तो काय म्हणतो, मी बोलतो खरं खरं आणि तुमचा जीव हाय मम्मीवर. जवा जायचं येरमाळ्याला मला नेत का नाही बर. सरी बघा लेकराचा हट्ट, मला राहायचं नाही घरी. आणि खरोखरच आता त्याचे तर पप्पा नाहीत, पण तो दर महिन्याला माझ्याजवळ हट्ट करतो. दर महिन्याला मी येडेश्वरीच्याच असतो. मला राहायचं नाही घरी आणि मला पाहिजे येडूसरी. थोडं माझं जरा मनावर घ्या ना, थोडं माझं जरा मनावर घ्या ना. काय
नको मला चॉकलेट आईस्क्रीम, नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्या. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्या.
नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना. नको मला चॉकलेट आईस्क्रीम, मला येडूच्या येरमाळ्याला न्याना.
मी बोलतो खरं खरं, तुमचा जीव आहे मम्मीवर.